घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी करा हे सोपे उपाय. वास्तुशास्त्रात काही उपाय सांगितले गेले आहेत की ज्याचा अवलंब केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. वास्तुदोष दूर करण्यासाठी सोप्या vastu tips जाणून घ्या. माणसाचा काळ चांगला गेला तर तो गरिबीतून राजा होतो, पण वेळ वाईट असेल तर ती वाया जायला वेळ लागत नाही. हिंदू धर्मात काही vastu upay सांगितले गेले आहेत ज्याचा अवलंब केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. कोणत्या vastu उपायांनी नकारात्मक ऊर्जा दूर होईल ते जाणून घेऊया. आजारी व्यक्तीला बेडरूमच्या ईशान्य कोपऱ्यात झोपवा, त्याचे आरोग्य सुधारेल. पौर्णिमेच्या रात्री पाण्याची बाटली भरून चंद्रप्रकाशात ठेवा. तुमच्या आईला ते पाणी प्यायला द्या किंवा आंघोळ करायला द्या. त्यांच्या खोलीत लव्हेंडरचा सुगंध द्या. त्यांच्या खोलीची खिडकी शक्यतो उघडी ठेवावी. वास्तुशास्त्रानुसार झाडू ठेवण्याची जागा खूप महत्त्वाची असते. ईशान्य कोपऱ्यात झाडू ठेवल्याने मानसिक अस्वस्थता होते. आगीच्या कोपऱ्यात झाडू ठेवल्याने धनहानी होते आणि आशीर्वादावरही परिणाम होतो. नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्याने व्यवसायावर परिणाम होतो आणि संबंधांवर परिणाम होतो. झाडू ठेवण्याची सर्वात चांगली दिशा पश्चिम, उत्तर पश्चिम आहे. झाडू नेहमी खाली पडलेला ठेवावा. झाडू कधीही आडवा ठेवू नये. घरातील मुख्य दरवाजाजवळ शूज आणि चप्पल असणे चांगले नसते. यामुळे सकारात्मक ऊर्जेच्या प्रवेशात अडथळे निर्माण होतात आणि घरात नकारात्मकता वाढते. काही कारणास्तव मुख्य दरवाजातून शूज आणि चप्पल काढणे शक्य नसेल तर शू रॅक बनवा. शू रॅक पूर्ण बंद झाले पाहिजे. त्याच्यावर काही सजावटीच्या वस्तू ठेवा जेणेकरून तुम्हाला सकारात्मक भावना मिळेल. त्याच्यासाठी काही रोपसुद्धा ठेवू शकता. लक्षात ठेवा की शूज आणि चप्पल रॅकच्या आतच राहतील. घरामध्ये चावीविरहित कुलूप आणि चाव्या नसलेल्या कुलूप असल्यास ते काढून टाकावे, अन्यथा अडथळे येत राहतील. जुने पेन, टी व्ही, घड्याळ, लोखंड इत्यादी वस्तू काढून टाका. छतावर ठेवलेली रद्दी, लाकूड इत्यादीमुळे तणाव व अडथळा निर्माण होतो, तो त्वरित काढून टाका. झोपताना पाण्याच्या बाटल्या इत्यादी बेडजवळ ठेवू नका, त्यामुळे मानसिक समस्या निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी घरात पुरेसा प्रकाश असणे आवश्यक आहे. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला वायुकोन म्हणतात. वायव्य कोनात पवनदेवाचे वर्चस्व आहे. जेव्हा पश्चिम दिशा स्वच्छ आणि प्रकाशाने भरलेली असते तेव्हा घरातील सर्व दोष दूर होतात. याशिवाय तुम्ही या कोपऱ्यावर रोज संध्याकाळी दिवा लावू शकता.